नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक आगळे वेगळे पकोडे दाखवणार आहे. छोल्यांपासून नेहमीच तुम्ही वेगवेगळ्या भाज्या बनवल्या असतील, पण कधी पकोडे बनवलेत का? चला आज आपण बनवूयात अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे छोले पकोडे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने होणारे हे छोले पकोडे तुम्ही मुलाच्या टिफिनला देऊ शकता किंवा स्नॅक्ससाठीही बनवू शकता. चला तर मग या झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. यासाठी रात्रभर छोले छान भिजवून घ्यायचे. छोले भिजवल्यामुळे छान डबल फुगतात आणि शिजायलाही मदत होते. शो छोले शिजवताना हळद आणि मीठ टाकून छान शिजवून घ्यायचे. हे शिजवत असताना फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. ज्यावेळेला आपण भाजीसाठी छोले शिजवतो त्यावेळेला अगदी तो मऊसूद गाळ असा शिजायला हवा, परंतु पकोडे बनवत असताना छोले आपल्याला अख्खा पाहिजे आणि तोही कडक हवा आहे. आतून सॉफ्ट पण बाहेरून अगदी कडक. तुम्ही बघू शकता बोटानं दाबताना देखील थोडंसं कडक जाणवतोय किंवा थोडंसं प्रेशर द्यावं लागते. चला अशा पद्धतीने छोले परफेक्ट शिजवून घ्यायचे. दोन शिट्ट्या करा, अगदी व्यवस्थित शिजतात. आता ह्या छोल्यांमध्ये धने पावडर, लाल तिखट, जिरे पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर आणि मीठ घालायचं. मीठ घालताना एक चमचा मीठ घातले मी, जेणेकरून आपण जे नंतर बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर लावणार आहोत त्या त्याचा देखील अंदाज घेऊन मी मीठ घातले. चला आता हे छान मिक्स करून घेतलं की यामध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घातले. हे छान मिक्स करून घेऊयात. अगदी हाताने छान कोट करून घ्यायचं छोलेंना आणि हातावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन हे छोले आपण बेसन पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, जेणेकरून पा बॅटर आपलं पातळ होईल असं पाणी न घालता घट्टसर बॅटर ठेवायचं आहे. परत एकदा मी दीड चमचे बेसन पीठ घातले. असं टोटल मी ते साडेतीन चमचे बेसन पीठ आणि दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घातले. अशा पद्धतीने छोलेला पूर्ण बेसनपीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग येईल इतपत आपल्याला बेसनपीठ आणि कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. चला असं परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं की आता कडकडीत तेल गरम करायचं आणि छोले सोडायच्या वेळेस गॅस कमी करायचा आणि छोले अशा पद्धतीने हाताने एक एक करत सुट्टा करत करत सोडवायचं सोडायचं आहे. एकाला दोन चिकटले तरी चालेल, नंतर आपण ते वेगळे करू शकतो, पण शक्यतो सुट्टे मोकळे सोडायचा प्रयत्न करा. छोले छान आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी असे होतात. अतिशय प्रोटीनयुक्त असलेले हे छोले तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा चार वाजता स्नॅक्ससाठीही देऊ शकता. छोटे दिसले दिसणारे हे पकोडे मुलं देखील खूप आवडीने खातात. चला आता हे छोले छान काढून घेऊयात आणि दुसरी बॅचही आपण अशीच तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे आपल्या छोल्यांना. अतिशय क्रिस्पी आणि कुरकुरीत असे होतात. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे बेसनपीठ आणि कॉर्नफ्लॉवर आणि सगळे मसाले छोल्यांना छान बांधले जातात, ते कुठेही मोकळे होत नाहीत किंवा छोला देखील त्या बेसनपिठाच्या कोटिंगमधून बाहेर निघत नाही. तुम्ही बघू शकता अगदी म्हणजे खूप जास्त बेसनपीठही आपण या छोल्यांना वापरलं नाही आहे. अगदी फक्त जे ग कोटिंगपुरतं गरजेचं आहे तेवढंच बेसनपीठ आपण आणि कॉर्नफ्लॉवर वापरलं आहे.
चला दुसरी बॅच देखील अशीच मी तळून घेते. अगदी सोनेरी रंगावरती छान तळून झाली की आता आपण ही काढून घेऊयात. फक्त तळत असताना गॅस पूर्ण मीडियम टू लोच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती तळायचं नाही आहे. मोठ्या गॅसवरती जर तळलं तर बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर थोडंसं कच्चं राहू शकतं, त्यामुळे अगदी मीडियम टू लो गॅसवरती मी तळून घेतले. आता ह्याला छान बाहेरून चटपटीतपणा देण्यासाठी एक छोटंसं मिश्रण करून घेऊयात. चाट मसाला अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ, हे सगळं छान मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि ह्या पकोड्यांवरती वरून छान टाकून घ्यायचं. वरून ह्याला च चाट मसाल्याचा आणि तिखटाचा छान फ्लेवर दिल्यामुळे खायला अजूनच टेस्टी असे होतात. चला आणि आता हे चिकटलेले जे छोले आहेत ते देखील मी वेगळे करून घेते, ज्यामुळे हे आपलं जे चाट मसाला, तिखट आणि मिठाचं मिश्रण सगळ्या छोल्यांना छान लागेल. हे सगळ्या छोल्यांना छान कोट करून घ्यायचं आणि सर्व करायचं. चला आजचा हा चटपटीत आणि कुरकुरीत असा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आपल्या आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत.